आ, आ, झालं का?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आ, पाटील साहेब, वीस तारखेपासून तुमची अ, पायी सुरुवात होईल. याला काय नाव दिलेलं आहे तुम्ही? तुमच्या ह्या पुढच्या आंदोलनाच्या स्टेपला, प्रत्यक्ष उपोषणाला किती तारीख उजळेल? मुंबईसारखं ठिकाण आहे, त्या बाबतीचं काय नियोजन आहे?
नाव दिलं नाही आणखी, प्रोग्राम तयार झाल्यावर नाव दिलं जाईल, परंतु आंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी. सव्वीस तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ. त्याची तयारी सुरू झाली. मराठी कामं करतायत सध्या शेतातले. वीस दिवसात सगळे शेतीचे कामं उरकून घेऊ. जसं छत्रपती शिवरायपूर्वी लढायला निघाल्याच्या नंतर सगळं सामग्री, पाऊस असो, चिखल असो, वारा असो, मुसळधार पाऊस असो, सगळं साहित्य सोबत असायचं, त्याच वेळेस विजय व्हायचा. त्या स्वराज्याचा विचार घेऊन आम्हीसुद्धा बाहेर जायचं आहे, ते काय जवळ जायचं नाही, दहा वीस किलोमीटर म्हणून गेले उद्या सकाळी आले माघारी. इथं यशस्वी होऊन यायचं आहे. गाफीलपणानं आंदोलन करून चालणार नाही, नियोजनबद्ध हा कार्यक्रम करावा लागणार आहे. त्यासाठी वीस दिवसाची तयारी आम्हाला गरजेची होती. त्यामुळं शेत आम्ही दोन अंग आहेत आम्हाला, शेतकरी पण आम्हीच आहे, शेती आमच्याकडेच आहे आणि मराठ्यांना आरक्षण पण मराठ्यांनाच मिळवून द्यायचं स्वतःचं स्वतःला. त्यामुळे शेतीचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि इकडं मराठ्यांच्या आरक्षणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईलासुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. दहा लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितकं वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला. आणि तीन करोडच्या आसपास शंभर टक्के मराठा याच्यात सहभागी होणार.
पाटील, मागच्या दोन्ही वेळेस तुमची म्हणजे तब्येत खूप खालावली होती, आता तिसऱ्यांदा तुमच्यावरती उपोषणाची वेळ आहे. प्रकृती स्वास्थ्याचा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे.
नाही, समाजासाठी त्या विषयाला मी किंमत नाही देणार. हां, मधल्या काळात मी दौरे करतोय, त्रास होतो, त्यामुळं मला दोन तीन दिवस तरी ॲडमिट व्हायलाच लागतं. ते घेईल, ते करील पण पण ज्या दिवशी मी एखादं आंदोलन पुकारलं त्या दिवशी माझ्या शब्दावर मी ठाम असतो आणि कठोर पण असतो. मी मागं सरकत नाही. मग एकदा ठरवलं उपोषण होणार, ते कठोर होणार आणि मराठी करोडोच्या संख्येनं मुंबईत धडकणार. मराठी तयारीला लागलेत हे सरकारला वेळेवर दिसल. मराठी किती ताकदीनं धडकणार
चोवीस तारखेला क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी आहे. वीस तारखेला तुम्ही निघताय, मग चोवीस तारखेपर्यंत का थांबत नाही, वाट का बघत नाही चोवीस तारखेची?
आहे. चोवीस तारखेचा आमचा काय संबंध आहे? अजिबात नाही. आम्हाला वेळ लागतोय, आम्ही त्यांना एक घंटाही वेळ दिलेला नाही. कारण काय असतं, मी पुन्हा तेच सांगतोय की आत्तापर्यंत काही महाराष्ट्रात आणि भारत देशात असं झालेलं आहे, जनता लाखोच्या संख्येनं आले आणि माणसं त्या भापीत गेले की जनता आमच्या मागे म्हणल्याच्या नंतर आम्ही काही करू शकतो ना. अचानक निर्णय घेतले. खूप असे आंदोलन की ते मोडीत निघालेले, खूप शेकडेने या साठ सत्तर वर्षात. त्यामुळे आम्हाला ती गाफीलपणा करायचा नाही, ती चूक आम्हाला नाही करायची. नियोजनबद्ध काम करायचं आहे. जनता पाठीशी लाखा नाही म्हणून लगेच घोषणा करायची, चला रे पंचवीस डिसेंबरलाच मुंबईला, फसवायचं आहे मराठ्यांना, अपयश आणायचं आहे. तुम्ही जर आंदोलन चालक असाल तर तुम्हाला खूप दूरदृष्टी ठेवून करायला लागणार आहे, चाणक्य बुद्धीनं काम करावं लागणार आहे. आणि नियोजन केलं तर समाज हरत नसतो, समाजाचं नुकसान होत नसतं. त्यामुळं आम्हाला दहा वीस दिवसाचा वेळ लागतो आहे, कारण पाठीमागं टेन्शन नाही आलं पाहिजे कामं उरकून गेल्यावर. तिकडं तो निवांत झोपला पाहिजे की इकडं काय काम राहिलं नाही, टेन्शन फ्री काम तिकडं करणार तो, आमच्यासोबत कायमस्वरूपी राहील. नसता अचानक न्याला एस टीने नेल्यासारखा माघारी आणला, काही सोबत नसलं चालतं मग एक दिवसासाठी. तुम्हाला लढाई जिंकून यायचं आहे, तुम्ही असं गाफीलपणानं जाणार. त्यामुळं चोवीस डिसेंबर चोवीस त्यांच्या तारखेचा आमचा काही संबंध नाही आहे, आमच्यासाठीचा तो वेळ आहे क्युरिटी पिटिशनचा. आणि क्युरिटी पिटिशनचा विषय असा आहे, आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही. आंतरवालीच्या आंदोलनामुळं आणि या राज्यातला मराठा समाज एक झाल्यामुळंच क्युरिटी पिटिशन दाखल झालेली. ते सरकारनं आम्हाला पण त्यावेळेस सांगितलेलं आणि आम्हालाही माहिती आहे, आम्ही ते नाकारलेलंच नाही. पण इंदिरा साहनी जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नाही टिकत. मग ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊन पुन्हा तेच पाडे मोजायला लागतील आम्हाला, पुन्हा तेच एन टी व्हिजंटीसारखं ते टिकणार आहे का? हा, जर क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेतली तर भोसले आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या सॉरी गायकवाड आयोगामध्ये ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या भोसले समितीनं पूर्ण केलेल्या आहेत. त्या समितीचा अहवाल पुन्हा वाचला जाईल, त्या त्रुटी भरल्या ते वाचल्या जातील, मग मराठ्यांचं आरक्षण टिकण्याची शक्यता आहे, मग टिकण्याची शक्यता आहे.
सरकार
आम्ही ते नाकारलंच नाही, पण आमचं म्हणणं असं आहे या भानगडीत पडण्यापेक्षा मराठ्यांच्या जर ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या तर मराठा ओबीसी आरक्षणात घाला ना, मराठा कुणबी एकच आहेत, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणात घाला, विषय संपला. हे म्हणणं आहे, ते कुठं नाकारलं आहे? नाकारण्याचं काय कारण आहे, फक्त ते टिकलं पाहिजे.
अ, मुख्यमंत्री अ, जे आहे ते सरकार, राज्य सरकार मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी अ, सकारात्मक आहे. अ, संयम पाळा असं अ, मुख्यमंत्री तुम्हाला आवाहन करतात.
आता याच्यापेक्षा काय संयम असतो? तुम्ही तीन महिने मागितले तेव्हा दिले, तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस दिवस दिले, तुम्ही दोन महिने मागितले आता दोन महिने आज चोवीस डिसेंबर आहे आजपर्यंत दिले. आणखीन याला संयम कसला कसा संयम कसा असतो साहेबांनी सांगावा आम्हाला, तुमच्या तोंडातून आम्हाला ऐकायचं आहे, कारण तुम्हीच आमच्या राज्याचे प्रमुख आहे, पालकत्वच तुमच्याकडे आहे, तुम्हीच सांगा संयम म्हणजे काय. तेवढी व्याख्या जर सांगितली तर मराठी पाळतील. तुमच्या शब्दाचा सन्मान केलेला आहे मुख्यमंत्री साहेब प्रत्येक वेळेस. संयम म्हणजे काय आणि आम्ही काय चूक करायलो? तुम्हीच दिलेले शब्द आहेत, तुमच्याच लोकांना लिहिलेले शब्द आहेत, तुमच्याच मंत्र्यांना लिहिलेले चार शब्द आहेत, ते फक्त मध्ये घ्या म्हणतोय आम्ही, तुम्ही ते घेत नाही आहेत. मग मुंबईला नाही यावं तर काय करावं? आणि आम्ही काय येऊ नये? आम्ही आमच्या हक्कासाठी काय येऊ नये? घरी बसून काय करणार आम्ही मराठी? आम्ही घरी बसलो तरी आमच्या पोराचं वाटलं व्हायला लागलं आहे, मग त्यापेक्षा घरी नाही बसलेलं बरं ना. त्या पोरांना जे आरक्षण लागतंय त्याचं वाटलं न होण्यासाठी आणि मोठं होण्यासाठी पोरगं ते आणण्यासाठी मुंबईला जाऊ ना आम्ही, इथं बसून तरी काय करावं? त्यामुळं मराठ्यांनी आता ठरवलं, आता घरी नाही बसायचं, नेता काही कामाचा नाही, नेत्याला आपण मोठं केलं आत्तापर्यंत, तो मदतीला येत नाही, मग याला मोठं केलं कशासाठी? एक दिवस निवडणुकीसाठी गोड बोलतो, आमचाच चहा पिऊन जातो. मग ह्यो नेमका कोणत्या कामाचा असं मराठ्यांच्या आता लक्षात आले. ह्यो नेता नेमका कोणत्या कामाचा, आपण याला मोठं कशासाठी केले? त्यांचा गैरसमज आहे. ते त्याला एकट्यालाच घेऊन नाचायला लागले, त्याच्या गळ्यात हात टाकून हिंडतात, त्याला त्याचीच गरज. त्यांना वाटतं मराठा समाजाची गरज नाही. त्यांच्या ह्यावेळेस लक्षात येईल, पूर्वीचा मराठा नाही राहिला. मराठा सोबत नसल्यावर किती सुपडा साफ होतो, राजकीय करिअर किती बर्बाद होतं, ह्यावेळेस त्यांच्या लक्षात येईल. कारण मराठ्यांनी आता त्यांना ओळखलेले हे आपल्या काही कामाचे नाही, आपल्या लेकरासाठी आपण लढू.
सरकारला.